शेलूवाले चला गाडी जाऊ दे, आपला जोड निघाले. हा बघा आमच्याकडे चौथा नाव आले बिंदोरला. जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले सिंगल बैल साईड डावी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम मैदानाच्या मैदानात जोर पाहिजे. जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले सिंगल बैल साईड डावी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम.
गाडी आली हो पाहिजे
आणि जे हनुमान प्रसन्न
ना. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
हनुमान प्रसन्न तांबाटीवाडी यांना जोर झाले. जय कोलंब माता प्रसन्न गावदी प्रसन्न विजय गणपत मस्कर कोलारे प्रेक्षणीय गाडी जमले बघा. चला दीपक शेठ सावंत आणि वांजलेवाले पावती घ्या.
आलते ते आले होते ते गावडे जांभीलवाले जरा स्टेजवर या. गावड्या जांभीलवाले
जयशंकर प्रसन्न चांद यांना जोर झाले. एकुरे प्रसन्न महेश साई महेश आगज कुंडलज
बाल ठिकाणावर प्रसन्न कडाव यांची गाडी खाली पळण्याकरता गेले. जोड कोण आहे? मवाले. आपण गाडी का गेली मवाल्यांची गाडी का आत्ता गेली, आत्ता गेली आता.
आणि पेन कांबारलीचा बाजी बिंदोरच्या गोळाचा मानकरी.
हा आत्ता गेली ना गाडी समोर. मवाले आवाज पण दिला म्हणा निघत. मवाले आपण गाडी काढा. बाल ठिकाणावर प्रसन्न कडाव यांची गाडी पायथ्या गेलो. विष्णू शेठ पाटील आदाय पनवेल आपण या ठिकाणी आला आपला.